chava म्हणजे छत्रपती शंभूराजे, ज्यांचं sahitik नाव हे shambhuwarman आहे. आणि या shambhuvarman Krut Budhabhushan, जे की शंभूराजेंचा budhbhusana सर्वांना समजणाऱ्या भाषेत लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या shambhuvarman कृत बुधभूषणच्या पॉडकास्ट नंबर सव्वीस मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपला जो आजचा भाग आहे हा भाग पहिल्या अध्यायातील anyokti कलशामधील श्लोक क्रमांक चौऱ्याऐंशी आणि पंच्याऐंशी या दोन श्लोकावर आधारित आहे. किंबहुना या दोन श्लोकाचंच विवेचन आपण करणार आहोत. तर पहिला श्लोक श्लोक क्रमांक चौऱ्याऐंशी असा आहे. नभसी निखलंबे सीतदा दत्ता दीर्घकालम त्वतभिमुख विसृष्टोत्तोच्चान चंचुलपुटेन जलधर जलधारा दूरतस्तावदास्ताम ध्वनिरपि मधुरस्तेन श्रुतश्चातकेन. नभसी निखलंबे सीतदा दीर्घकालम. नभसी नभामध्ये, निखलांबे निखलांबे म्हणजे असा कुठलाही आधार न घेता, सीतदा दीर्घकालम अशा थंडगार अशा शीतल अशा वातावरणामध्ये संपूर्णपणे आकाशामध्ये निखलांबे सीतदा दीर्घकालम म्हणजे आकाशामध्ये तो कसा आहे, पांढरा शुभ्र दिसणारा असा हा जो काही पुढे ज्याचा उल्लेख होणार आहे तो म्हणजे चातक पक्षी. हा चातक पक्षी कसा आहे, बराच काळ पांढरा शुभ्र दिसणारा आकाशामध्ये असा त्वदभिमुख विसृष्टो तो चान चंचुलपुटेन असा उलटा होऊन पडलेला आहे, निपचितपणे पडलेला आहे. ह्या सृष्टीच्या उलट दृष्टीने म्हणजे वर आकाशाकडे तोंड करून पडलेला आहे. आणि त्याची चोच जी आहे याची चोच अशी उघडलेली आहे. कशासाठी तो असा पडलेला आहे? तर चातक पक्षी जो आहे, असं म्हणतात की चातक पक्षी हा फक्त काय करतो, पावसाचंच पाणी. आता त्याला खूप तहान लागलेली आहे, तो आता कशाची वाट बघत आहे, पावसाच्या पाण्याची वाट बघत आहे. आणि मग पाण्याचे थेंब तर कसे आहेत, खूपच दूर आहेत, ते लवकर मिळावे म्हणून तो वर वर आकाशामध्ये गेलेला आहे आणि आता तो पांढरा पडलेला आहे. जलधर जलधारा दूरतस्तावदास्ताम. जलधर जल असणाऱ्या ज्या जलधारा आहेत त्या कशा आहेत, आता खूप खूप दूर आहेत, त्या जलधारा त्याच्या फार काही जवळ नाही. मग ध्वनिरपी मधुरस्तेन श्रुतश्चातकेन. आता पाण्याचे थेंब तर दूर आहेच आहे, परंतु मेघांचा जो गडगडाट आहे, हा मेघांचा गडगडाट झाल्यानंतर पाऊस येतो हे त्याला माहिती माहिती आहे. चातकाला हे माहिती आहे की मेघांचा गडगडाट झाल्यानंतर पाऊस येतो, आपल्याला पाणी मिळतं प्यायला. तो पाणी नाही तर नाही, किमान गडगडाटासाठी सुद्धा तो काय आहे, आसुसलेला.
परंतु परिस्थिती अशी आहे की त्याला ना आता पाणी नशिबामध्ये मिळत आहे, ना त्याला हा जो मेघांचा आवाज, हा मेघांचा आवाजही त्याच्या नशिबामध्ये दिसत नाही. त्यामुळे शांत निपचित होऊन तो आकाशामध्ये पडलेला आहे. मेघ पाणी देणार आहे, चातक पाणी पिणार आहे, पण चातक फक्त मेघाचंच पाणी पिणार आहे. म्हणजे चातकाचं मेघावर निरातिशय प्रेम. मेघाचं आहे की नाही माहित नाही, परंतु चातकाचं मेघावर प्रेम आहे. एवढं प्रेम आहे की त्याच्याशिवाय तो दुसऱ्याचं पाणी पिणार नाही. महाराजांनी तर मेघ आणि चातक ह्या दोन्हीची उपमा किंवा यांना रूपक वापरून एक अतिशुद्ध निरातिशय प्रेमाचं हे एक उदाहरण आपल्यासमोर या श्लोकाच्या माध्यमातून आपल्यासमोर प्रस्तुत केलं. चातकाविषयीचा आणखीन एक श्लोक बुधभूषण मध्ये आहे, तो महाराजांचा नाही, परंतु याच्या आधारे आपण चातक आणि मेघ यांचं जे रिलेशन आहे हे आपण चांगल्या पद्धतीने समजून घेऊ शकतो. तर हा श्लोक असा आहे की वितर वारिद वारिद वातुरे चीर पिपासीत चातक पोतके प्रचलिते मरुते क्षणमन तथा क्वच भगवान क्व पह्य क्व चातक. हे मेघा, तुझ्याकडे जे पाणी आहे ते सगळ्यांना वाटून टाक, सगळ्यांना बरसून तृप्त कर. कारण चीर पिपासित चातक पोतके, कारण चातकाचे जे पिल्ले आहेत ते खूपच तहानलेले आहेत, ते प्रचंड तहानलेले आहेत, त्यांना पाण्याची आवश्यकता आहे. आणि जर तू असं केलं नाहीस तर काय होईल? प्रचलिते मरुते क्षणमन्यथा. आणि मग मरुते म्हणजे वारा जर एकदा सुटला आणि मग तो घोंगावलेला वारा घर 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 जोरात वादळाचं रूपांतर झालं, वाऱ्याचं रूपांतर वादळामध्ये झालं, आणि तेव्हा तुझा जो पडणारा पाऊस आहे, जे पाणी आहे ते पाणी कुठं पडणार आहे की कोणाला माहित नाही. क्वय भवान क्वय पय क्वच चातक, कुठं पाणी की कुठं चातक की आणि कुठं तू आणि कुठं वारा, ह्याचा कोणाला कोणाला मेळ लागणार नाही. म्हणजे त्या पडलेल्या पाण्याचा, पावसाचा काहीही उपयोग या चातकांना होणार नाही. पण चातक तुझ्यावर प्रेम करतात, तुझ्याशिवाय दुसरं कोणाचं पाणी पित, त्यामुळे तू काय कर, या चातकांना तृप्त कर, कारण यातच काय आहे, तुझंही हित आहे आणि विशेषतः त्या चातकाचं हित आहे. नाहीतर तुझ्या प्रेमामध्ये तो चातक काय होईल, मरून जाईल, तो खतम.
म्हणून तू काय कर, बरस. या श्लोकामध्ये सुद्धा महाराज या चातकाचं वर्णन करतात की तो किती उत्कटतेने पाण्याची वाट पाहत आहे. पाणी नाही मिळालं तर किमान आपल्याला काय मिळावे, ढगांचे आवाज तरी मिळावे आणि ते आवाज त्याच्यामधली आशा जिवंत करतील की चला ढगांचा आवाज आला, गडगडाट आला, आता काय होणार आहे, पाऊस पडणार आहे. जगामध्ये सुद्धा अशी माणसं असतात की जे चातकाप्रमाणे निरातिशय कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता काय करत असतात, प्रेम करत असतात. ऐहिक प्रेम नाही, आपल्या हिताच्या गोष्टी करत असतात. तर मेघाप्रमाणे आपण ही माणसं ओळखली पाहिजे आणि असे आपल्यावर प्रेम करणारे आपले आई वडील असतील किंवा आपल्या आसपास असणारी व्यक्तिमत्व असतील, ह्या व्यक्तिमत्वांना आपण ओळखलं पाहिजे आणि त्यांचा अवहेर न करता तेही जगतील, हे जीवन जगतील याची काळजी घेतली पाहिजे. कारण मेघाप्रमाणे शक्ती कधी कधी आपल्यालाही प्राप्त असते आणि आपल्यावर ही माणसं अवलंबून असतात. आणि आपण जर दानधर्म केला नाही, समाजामध्ये दानधर्म करणारे दानशूर व्यक्ती असतात, ही दानशूर व्यक्ती मेघाप्रमाणे आहे आणि त्यांच्यावर अवलंबून असणारे हा समाज आहे. तर ह्या दानशूर व्यक्तीने ही जाण ठेवली पाहिजे की चातकाप्रमाणे आपल्यावरच अवलंबून आहेत, त्यामुळे आपण गर्व न करता काय केलं पाहिजे, यांची गरज भागवली पाहिजे. त्याप्रमाणे चातकाप्रमाणे अवलंबून असणाऱ्या व्यक्तीने सुद्धा आपली इमानदारी, आपला प्रामाणिकपणा त्या दानशूर व्यक्तींच्या प्रती समर्पित केला पाहिजे. अशा पद्धतीचा अतिशय सुंदर रूपक या ठिकाणी महाराजांनी आपल्यासमोर प्रस्तुत केले. यानंतरचा श्लोक क्रमांक पंच्याऐंशी हा असा आहे. क्षुद्राः सन्ति सहस्रशः स्वभरण व्यापार मात्रोद्यताः स्वार्थो यस्य परार्थ एव परमानेकः सतामग्रणीः दुःपुरोदरपूरणाय पियति स्रोतः पतिवाडवो जिमुमस्तु निदाघसंभृत जगत्संपविच्छत्तये. महाराज पहिल्या ओळीमध्ये सांगतात की शुद्धा संती सहस्त्रशः स्वभरण व्यापार मात्रोद्यतः. ह्या जगामध्ये केवळ आपलं पोट भरणारी हजारो लोक आहेत, त्यांची गणना नाही. लाखो हजारो लोक या पृथ्वी तलावर जन्म घेतात आणि मरतात, फक्त यांचं जीवनात कार्य फक्त काय आहे, पोट भरणे. स्वार्थो यस्य परार्थ यव परमानेक सतामग्रणही. आणि स्वतःच्या स्वार्थाशिवाय या लोकांना दुसरं काहीही दिसत नाही. पण परार्थ यस्य परार्थ, परार्थ करण्यासाठी, परोपकार करण्यासाठी आणि हाच आपला उद्योग मानणारा तू एक सत्तामग्रणी आहेस. तू एक असा व्यक्ती आहेस किंवा असं एंटिटी आहे. हे मेघा तुम्ही असे आहात की दुसऱ्याचा हित करणे, दुसऱ्याचा फायदा करून घेणे हाच ज्यांचा स्वार्थ आहे, असा विचार असणारे कोण आहात? तुम्ही आहात. दुपुरोदर पूर्णाय पियती स्त्रोतः पती वाढव, म्हणजे दुसऱ्याच्या सुखाचा भाग आपण व्हावं किंवा दुसऱ्याच्या सुखाची प्रतिपूर्ती आपल्याकडून व्हावी असं ज्याला वाटतं आणि हेच ज्यांचं उद्दिष्ट आहे, असा कोण आहे? असा हा मेघ. आणि मग हा मेघ काय करतो? जीमूतस्तु निदाघसंभृत जगत संताप विच्छित्तये. हा समुद्रामध्ये, ह्या सागरामध्ये जो वडवाग्नी आहे, जो अग्नी आहे, हा अग्नी तू पिऊन घेतोस आणि हा अग्नी पिऊन घेऊन त्याचं रूपांतर तू कशामध्ये करतोस? जलधारामध्ये करतोस. आणि ह्या पद्धतीनं हा अग्नी पिऊन ह्या जलधाराच्या रूपानं जो काही ग्रीष्माचा आहे, जो उन्हाळा आहे, ह्या उन्हाळ्यापासून लोकांना काय करतोस तू? वाचवतोस. एवढं महान काम तू करतोस. जगामध्येही अशी माणसं असतात की सर्व दुःख कष्ट स्वतःकडे ओढून घेतात आणि जगाला सुखी करण्याचा प्रयत्न. यासाठी उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आपलं कुटुंब असतं. कुटुंबामध्ये असणारे आपले जे वडील आहेत, हे वडील सर्व दुःख त्रास स्वतःकडे घेतात. आई सर्व दुःख त्रास स्वतःकडे घेते आणि आपल्या लेकरांचं हित करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करते. आईला प्रामाणिक म्हणणं ह्या प्रामाणिक या शब्दाचा मोठे. तर आई वडील आपल्या स्वतःच्या सुखाचा त्याग करतात, सर्व दुःख आपल्याकडे घेतात आणि आपल्या लेकरांचं हित करण्याचा प्रयत्न करतात. त्याप्रमाणे हे मेघराजा आपण सुद्धा काय करता, ह्या सर्व समाजाचं दुःख पिऊन ह्या समाजाला सुख देण्याचा प्रयत्न करतात. anyokti कलशामधला हा अर्थ की अशा मेघासारखे स्वतःला दुःख भोगून इतरांना सुखी करणारे जे लोक आहेत त्या लोकांना आपण ओळखलं पाहिजे आणि या लोकांप्रती आपण काय असलं पाहिजे, कृतज्ञ असलं पाहिजे. ही जाणीव ह्या पंच्याऐंशीव्या श्लोकातून महाराज आपल्याला करून या ठिकाणी थांबूया आणि भेटूया पुढच्या दोन श्लोकासह पुढच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत आपले पॉडकास्ट लाईक, फॉलो, शेअर करा. आपला विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.